नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं श- सहर्ष स्वागत. यशश्री शिंदे ही उरण सातराटी येथे राहणारी मुलगी झाली लव्ह जिहादची शिकार. उद्या उरण बंदची हाक. उरणमधील यशश्री शिंदे वय बावीस वर्ष हिचा क्रूरतेने खून करून दोन्ही हात कापले गेले, पूर्ण चेहरा फोडला, चाकूने वार करत अशी ही वाईट घटना उरणमध्ये घडली आहे. उरण कोटनाका पेट्रोल पंपाजवळ अज्ञात स्थळी तिचा मृतदेह सापडला असून सदर अपराध करणाऱ्या आरोपीला शिक्षा देऊन यशश्री शिंदे व त्यांच्या परिवाराला न्याय मिळवून देण्यासाठी सदर घटनेचा निषेध करण्यासाठी उद्या सर्वपक्षीय उरण बंदची हाक देण्यात आली आहे.
शिंदे, माझी मुलगी यशस्वी हिची आज उरणमध्ये निगरून हत्या झालेली आहे. दाऊद शेख नावाच्या जिहाद्याने केलेली आहे.